मोजणी निकाल जाहीर झाला. या विधानसभेत भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा होतो आणि त्या विधानसभेत मतमोजणीत आपला पराभव झाला. हा पराभव मी अतिशय सहजपणे जनतेमध्ये जातो, स्वीकारतो. नवनिर्वाचित आमदार श्री संजयजी बेलकर यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यातल्या वाटचालीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर मागच्या दहा वर्षापासून मी विधानसभेचा आमदार म्हणून या वणी विधानसभा शासकीय विधानसभेचा काम करतो. त्या दहा वर्षात जनतेचं अपार प्रेम मला प्राप्त झालं. कार्यकर्त्याचं फार मोठी पोच आमच्यासोबत होती. अनेक नेतृत्व सोबत होते. म्हणून तिसऱ्यांदा शीर्षस्थ नेतृत्वाने माझा विश्वास करून या वणी विधानसभेची तिसऱ्यांदा उमेदवारी मला बहाल केली. परंतु जनतेला उमेदवार परंतु अपेक्षित यश आम्ही ज्या पद्धतीनं कल्पना केली त्या पद्धतीचे मतदान प्राप्त झाले नाही आणि पराभव झाला. खरं तर मी मागच्या दहा वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे काम करून या विधानसभेचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न केला. विकासाचे अनेक कामं केले. तर न भूतो न भविष्य एवढा विकास या वणी विधानसभेत केला. वाटलं होतं या विकासाच्या भरोशात निश्चितपणे आपला विजय होईल ते अपेक्षा होती, पण तो पराभव झाला. त्याबद्दल माझ्या मनात किंचितही नाराजी नाही. पुन्हा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नव्या जोशानं, नव्या दमानं पुन्हा मतदारसंघात आपला जनसंपर्क वाढवून मी पुन्हा नव्यानं काम करणार आहे. शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार आहे. आणि खरं तर आज सर्वीकडे महायुतीचा बोलबाला आहे.
अनेक मतदारसंघात आज भाजपाचा विजय झाला आहे. जवळपास दीडशे विधानसभेत भाजपाचे उमेदवार होते आणि एकशे बत्तीस विधानसभा क्षेत्र भाजपाचे आमदार भाजपाच्या निवडून आले आणि महायुतीचे शिवसेनेचे सत्तावन्न, अजितदादा पवारचे राष्ट्रवादीचे एक्केचाळीस, तर दोनशे पस्तीस छत्तीस एवढा बहुमताचा आकडा महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हता. एवढा हा प्रचंड बहुमत आज महायुतीजवळ आहे. सुदैवाने आमचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पाच तारखेला शपथ घेणार आहेत. हे आमच्यासाठी भाजपा महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अतिशय आनंदाची आनंदाची बाब आहे. एक सत्तेतला माजी आमदार म्हणून आज जरी पदावर नसलो, सत्तेतला माजी आमदार म्हणून मी अनेक चांगले काम करण्याचा प्रयत्न करणार. मागच्या दहा वर्षात जे काम केलं त्या कामाला ब्रेक न लागता अजून काय करता येते विधानसभा यासाठी निश्चितपणे काम करणार आहे. खरं तर मी अनेक कामं केली, मनात खूप इच्छा होती पुन्हा तिसऱ्या नंतर या वणी विधानसभा पुन्हा उरलेले अनेक कामं मनात संकल्पना होती, एक वैशिष्ट्यपूर्ण काम करावं. आपलं नाव आपलं सर्वांना माहित आहे. खरं तर आज वणी शहराच्या पिण्याच्या पाण्याची योजना आहे. स्वर्गीय बाबुराव देशपांडे जी नगराध्यक्ष असताना जी योजना झाली, वीस हजार लोकसंख्या गृहीत धरून आज या शहराची लोकसंख्या साठ आणि कोटी लोकसंख्या एक लाखच्या वर लोकसंख्या असताना त्याच योजनेच्या भरोश्यावर या शहराच्या पिण्याच्या पाण्याची योजना सुरू आहे. मी विचार केला कारण की वणी शहराला पिण्याच्या पाण्यासाठी भर पावसाळ्यात सुद्धा टँकर आणावा लागत होतो. माझ्या नेतृत्वात जेव्हा मी आमदार झाल्यानंतर नगराध्यक्ष निवड झाली, डायरेक्ट नगराध्यक्ष, संपूर्ण नगरसेवक, जिल्हा परिषदचे आठ पैकी पाच जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणी सभापती, सोळा पंचायत समितीच्या विधानसभेपैकी नऊ पंचायत समिती सदस्य भाजपचे, मग थलीचा अध्यक्ष वणीचा असो वणीचा असो, बाजार समिती सत्ता सर्व सूतगिरणीमध्ये सुद्धा सत्तेपर्यंत पोहोचलो. या सर्व क्षेत्रात एवढा मोठा प्रचंड विजय, एकतर्फी विजय आम्हाला मिळाला. त्यामुळे खरं तर एवढा मी आम्ही नशिबान भारतीय जनता पक्ष एवढा विजय होत होता. शेवटी आम्ही ठरवलं अजून शहरासाठी काय करते, विधानसभेच्या ग्रामीण क्षेत्रातील रस्ते असो, मूलभूत सुविधा असो, या सर्व बाबीचा विचार करून एक प्रगतीचा आलेख डोळ्यासमोर करून आम्ही तयार करण्याचं ठरवलं. वणी शहराला एकशे चाळीस कोटी रुपयाची नळ योजना न भूतो न भविष्य ती योजना सुद्धा मी मंजूर केली. त्याचे टेंडरिंग झालं, वर्क ऑर्डर झालं, प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली, मटेरियल पडलं, मशिनरी आहे. म्हणजे भविष्यातल्या पुन्हा चाळीस वर्षाचा डोळ्यासमोर ठेवून वणी शहराला ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास सात दिवस दररोज पिण्याचं शुद्ध पाणी, त्याच्यात पाच उंच टाक्या, वर्धा इथं बॅरेज, वर्धा नदीवर पाणी आणलं म्हणजे पाण्याची टंचाई होते म्हणून हे तातडीची ठोस उपयोग उपयोग उपयोजना म्हणून आपण त्यावेळी पाईपलाईनद्वारे पाणी आणलं, परंतु फिल्टर प्लांट किंवा तिथं त्याला म्हणजे पंपवेल हे सर्व अर्धवट आहे. पुन्हा ती योजना पूर्ण करून त्या ठिकाणी बॅरेज बांधून त्या ठिकाणी वर्धा नदीवर पाणी वणी शहरात येणारच आहे. पुन्हा दुसरी योजना स्टँड बाय नवरगाव धरणाचं पाणी, जे आता नदीतून घाण पाणी शौचालयाचं पाणी मिक्स होत होतं, तसं न होता पाईपलाईनद्वारे नवरगाव धरणावरून डायरेक्ट पाणी या शहरातल्या फिल्टर प्लांटपर्यंत. आता फिल्टर प्लांट अद्ययावत फार मोठा फिल्टर प्लांट एक लाख लोकसंख्येला पुरेल एवढा मोठा फिल्टर प्लांट सुरू होत आहे. त्या फिल्टर प्लांटमध्ये नवरगाव धरणाचं पाणी येणार आहे स्टँड बाय. म्हणजे दोन्ही पर्याय व्यवस्था ठेवून वणी शहरातल्या सर्व वितरण व्यवस्था आहे पाण्याची पूर्णतः बदलून त्याची जुनी पाईपलाईन वितरण व्यवस्था, कुठं छिद्र पडले, जी I pipe सडले, तो नालीत फुटले, नालीतलं पाणी पाईपमध्ये, पाईपलं नालीमध्ये, हा प्रकार नेहमीचा बंद करून या शहराला शुद्ध पिण्याचं पाणी देण्यासाठी आपण योजना कार्यान्वित केली, योजनेला अंतिम स्वरूप दिलं, मंजूर केलं, त्याचं रिझर्वेशन मंजूर केलं, आरक्षण मंजूर केलं. हे सर्व मंजूर होऊन प्रत्यक्ष टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, कामाची सुरुवात झाली. खरं तर या शहरासाठी आपण पाहतो क्रीडांगण नव्हतं, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्हता. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुद्धा वीस कोटी रुपयाचा प्रस्ताव केला, तो प्रस्ताव मंजूर केला. त्यातले दहा कोटी रुपये श्रमिक विकास निधीच्या माध्यमातून मंजूर झाले, त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, काम सुरुवात व्हायचं आहे. आपण पाहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर जे जिल्हा परिषद शाळेची सहा हेक्टर जागा होती ती अति प्रयत्नानं राज्य शासनापर्यंत पाठपुरावा करून विशेष बाब म्हणून ते आपण चालवता करण्यासाठी आपण ध्यान लावली. त्या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुद्धा बनत आहे. अद्यावत असं वणी शहरामध्ये सांस्कृतिक नाट्यगृह आपण देण्याचा शब्द दिला होता, तो पूर्ण झाला, शेवटचा अंतिम टप्पा पूर्ण झाला, केवळ उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आज तो सांस्कृतिक भवन आहे. लवकरच त्याचं रितसर ज्येष्ठ नेते आज जेथून येईल त्यांच्या मार्फत आदरणीय देवेंद्र फडणवीस हे किंवा नूतन सांस्कृतिक मंत्री त्यांच्या माध्यमातून उद्घाटन करून ते सुद्धा जनतेच्या सेवेसाठी लोकार्पण सुद्धा त्याचं होणार आहे. पण इथले आपण रस्ते पाहता, प्रत्येक वार्डात गल्लीत सिमेंट रस्ते आपण देण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण रस्ते या शहराचं आपण सिमेंटीकरण केलं आणि जे सुटले ते सुद्धा मंजूर होऊन आहे. दहा कोटीचे सिमेंटचे रस्ते टेंडर होऊन आहे, टेंडर काही ओपन व्हायचे आहे. म्हणजे त्या टेंडरमध्ये I T आयचा रस्ता आहे, त्या बस स्टँडचा मागचा रस्ता आहे, जे टेलिफोन दिसते, विराट टाकीचा ॲडव्होकेट देवदास साहेबच्या घरासमोरचे विराट टाकीच्या समोर जो रस्ते आहे आणि असे अनेक रस्ते आहेत, ते रस्ते सुद्धा टेंडर होऊन आहे. शहरातले दोन तीन रस्ते आपण पाहतो, टिळक चौक ते विराट टाकी ते श्याम टाकी रस्ता मंजूर होणार आहे, काम सुरू असलो निवडणुकीमध्ये थांबला ते सुरू होईल. श्याम टाकीपासून दीपक टाकी तो सुद्धा सिमेंट रस्ता मंजूर झाला, तोही त्याचे काम सुरू आहे. म्हणजे शहरातलं नव्वद टक्के सिमेंटचे रस्ते आज पूर्ण झाले आहेत. ते पाच दहा टक्के ते सुद्धा त्या टेंडरच्या पक्षी आहेत. गल्लोगल्ली आपण अनेक कामं केले आहेत. परिसरातलं डिवायडरमधून आपण झाडं सुद्धा सुरू झाडा टेंडर होताना झाडे लावले आहेत, त्याचं सुशोभीकरण अतिशय लॉन बिन अतिशय शुद्ध असं गड्डर बनून ते सुद्धा काम सुरू आहे. या शहराला उड्डाणपूल अनेक दिवसापासून या शहराची प्रतीक्षा होती. चितलगाव रेल्वे गेट असेल, वरोरा रेल्वे असेल, दोन्ही ठिकाणी उड्डाणपुलाची नितांत आवश्यकता होती. त्या दोन्ही ठिकाणचे उड्डाणपूल आदरणीय नेते नितीन गडकरी साहेब यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटून ते दोन्ही रस्त्यांना मंजुरात देऊन स्वतः एवढा पाठपुरावा करून मंजुरात दिली. त्याचे टेंडर झालं. ते दोन्ही रस्त्याचं उड्डाणपूल दोन्ही आपण पाहता दोन्ही शहरात सुरू आहे. वर्ष दीड वर्षात दोन्ही उड्डाणपूल पूर्ण होऊन जनतेच्या सेवेसाठी ते समर्पित होणार आहे. इथं अनेक काम असेल. खरं तर माझं वणी शहरात दिवाण न्यायालय सेशन कोर्ट ते नव्हतं. खरं तर वणीतलं सेशन कोर्ट पांडवगाव झालं होतं, ते सुद्धा इथं मंजूर करून सेशन कोर्ट त्याचा स्टाफ मंजूर केला. आपल्या सगळ्यांना जी आर पाठवला आहे आणि त्याची इमारत सुद्धा पासष्ट कोटी रुपयाची इमारत मंजूर केली. त्याचे टेंडर प्रोसेसमध्ये ती इमारत सुद्धा आहे. आता शेवटचे दोन काम दोन तीन कामं मात्र माझ्या इच्छेसाठी, मला मनापासून इच्छा होती या शहरातील सर्व शाळा अद्ययावत डिजिटल मॉडेल स्कूल करणे, डिजिटल मॉडेल स्कूल जे कॉन्व्हेंट त्याहीपेक्षा उच्च दर्जाचे करून कॉन्व्हेंट संस्थेची बंद करून जिल्हा परिषद नगर परिषद शाळेचा दर्जा उंचावण्याची माझी मनापासून इच्छा होती, तर ते आज पराभूत झाल्यामुळे मला ते शक्य होणार नाही. आणि या शहरातलं जे वणीचं वैभव आहे, आपण रंगनाथ आपला आराध्य आहे. रंगनाथ जत्रा वणीचं जो वैभव आहे, खरं म्हणजे वणीची परिचय आहे. सुदैवानं ती जत्रा बंद पडली. त्या ठिकाणी सुद्धा मी दहा कोटीचा प्रस्ताव पाठवून ते वॉल कंपाऊंड बांधून स्वच्छ करून तो सुद्धा सुरू करण्याचा माझा मानस होता, परंतु तो प्रस्ताव नवनिर्वाचित आमदार मंजूर करते नाही माहित नाही मला. पर्यटनाच्या माध्यमातून, प्रादेशिक पर्यटनाच्या माध्यमातून अनेक तीर्थक्षेत्रांना फार मोठा निधी देण्याचा मी प्रयत्न केला. मग जगन्नाथ बाबा आपल्या आराध्य विदर्भाचा आराध्य जगन्नाथ बाबा देवस्थान दोन कोटी निधी आहे, त्याचं टेंडर झालं आहे, काम सुरू झालं आहे. वणीचं माता जैताईला आपण एक कोटी दिलं, त्याचंही काम सुरू झालं आहे. रंगनाथ स्वामी यात्रेला एक कोटी देवस्थान एक कोटी दिले, त्याचंही काम सुरू आहे. याशिवाय आपण शिरपूरला पैसे दिलं, विधानसभा दिलं, जोरदार देवीचं काम सुरू आहे. अनेक ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आपण फार मोठा निधी दिला आहे. मला इच्छा होती या विधानसभेचा आपण काय केलं, मागच्या जेव्हापासून पाहतो मला समज आली पंच्याण्णव वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या विधानसभेचा विकास थांबला होता. तो आपण खऱ्या अर्थाने या दहा वर्षात, त्यातही अडीच वर्ष विरोधात होतो. उद्धवजी ठाकरे साहेब सीएम होते. दहा वर्षात आपण विकास करण्याचा प्रयत्न केला. ते काही प्रमाणात शंभर टक्के तर मी अनेक प्रमाणात यशस्वी झालो. खरं तर आदर्श वाढवून या विधानसभेला नेण्याचा प्रयत्न होता, तो आज अशा परिस्थितीत खऱ्या अर्थाने वणीला भाजपाचा आमदार, महायुतीचा आमदार, सत्तेतला आमदार म्हणून गरज होती. वणीकरांना त्याचा अंदाज आला नसेल, आपण पराभव झालो. तरी पण जवळपास ऐंशी हजार मतदारांनी मतदान करून माझ्यावर विश्वास दाखवला. निश्चितपणे त्या ऐंशी हजार मतदारांचा मी अतिशय मला आभारी आहे. ज्यांनी गैरसमजुतीतून मला मतदान केलं नसेल, परंतु असे असंख्य चाहते माझ्यासोबत आहे, मी त्यांचाही आभारी आहे. कारण ती पराभव झाल्यानंतर पराभव झालेला आमदाराची स्थिती काय असते मला माहित आहे, परंतु माझ्या इथे येणारा ओढा तेवीस तारखेपासून मी पराभव झाल्यानंतर सुद्धा अन्नाची गर्दी एक जण असं आठवण नव्हता. तेवीस तारखेपासून मग चोवीस ला असो, पंचवीस ला असो, सव्वीस ला प्रचंड गर्दी माझ्या येत आहे. अनेकाच्या महिला असो, पुरुष असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्या रात्री सुद्धा एका समाजाचे दीडशे लोक महिला आणि पुरुष आले होते. एवढं अफाट प्रेम माझ्या वाट्याला आले, अतिशय मी नशिबान. माझ्या या राष्ट्रीय जीवनात आमदार म्हणून अनेकांचे मी प्रत्यक्ष प्रत्यक्ष काम केले, परंतु मला प्रसिद्धीची हौस नव्हती. असं अनेक उदाहरण देत आहे की आज अनेक मुलं मुली मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर शिकत आहे, त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेकांना मदत केली, पण कधी प्रसिद्धीच्या अभ्यासापोटी मी गेलो नाही. एक उदाहरण देतो, खरं तर तिनं जाहीर केलं म्हणून सांगतो, मी ते सांगणार नव्हतो. पूजा जाधव माझी मुलगी होती गणेशपूरची, ती तर मला दोन हजार सतरामध्ये अठरामध्ये भेटली. साहेब तुमच्याशी मला पर्सनल बोलायचं आहे म्हणे. एक मुलगी आपल्या काय पर्सनल बोलायचं, मी शिकले वाढवून काय बेटा म्हटलं, साहेब माझी अडचण आहे, माझी परिस्थिती बरोबर नाही म्हणे, मला शिकायची इच्छा आहे म्हणे, मी पदवीधर जाईल म्हणे, मला पुणेला क्लासेस जायचं आहे, तुम्ही मदत पाहिजे. किती पाहिजे होते? काय चार पाच हजार रुपये दिले, आम्ही पाच हजार रुपये दिले. गेली महिनाभरानंतर पुन्हा तिचा फोन आला, भाऊ पुन्हा ते देता येतात, तिचा जर भाऊ तुम्ही असेल तर पाठवतो त्यांना देतो. पुन्हा तो तिचा भाऊ आला, त्याला पाच दिले. आता दर महिन्याला मी जवळ दीड दोन वर्ष तिचा भाऊ येतो, कधी चार हजार, पाच हजार, चार हजार, पाच हजार. नंतर दोन वर्षांना ती त्याचा एक प्रायव्हेट जॉब लागली, तिचा फोन येणे बंद झाला, विसरलो. पण जेव्हा ती पी एस आय म्हणून झाली, पी एस आय म्हणून झाल्यानंतर ती जेव्हा आली दीड दोन वर्षानंतर जेव्हा मला फोन केला, साहेब तुम्हाला भेटायचं आहे, म्हणजे दोन भेटतो, पूजा जातो, पूजा जातो, मी भेटतो, ये बेटा म्हटलं. ती पेढ्याचा डबा झाला, माझा आशीर्वाद घेतले, साहेब मी पी एस आय झाली म्हणे, पी एस आयची परीक्षा उत्तीर्ण झाली म्हणे, जरी गेली म्हणे मी आईचं दर्शन घेतलं आहे तुमच्या वर्षाचं. एवढं मोठं प्रेम मला लाभलं. आज मी खरं तर आपला पत्रकाराशी संवाद साधताना मला अतिशय आनंद होत आहे. पराभव विजय तर चालते, स्पर्धे इंग्रजी स्वतःची, परंतु अनेकांचे पराभव झाले. पराभवामुळे माझ्या मनात नैराश्य आले. कार्यकर्त्यांचे मेहनत करणारे, परिश्रम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या बळावर पुन्हा या विधानसभेत येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणूक असो, जिल्हा परिषद निवडणूक असो, अनेक सहकारी समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, प्रत्येक निवडणुकीत अतिशय निरागस सहभाग घेऊन या पुन्हा भारतीय जनता पक्ष वैभव वैभव आज आहेच. एक आमदार पडलो म्हणून आमचं वैभव संपलं नाही. शेवटी पराभव चरित्रात नसते, ते शोधण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण कुठं कमी पडलो तर तरी हा पराभव भाजपचा नाही, कार्यकर्त्याचा नाही, हा पराभव संजीवरेड्डी बोदकुरवारचा आहे. मी कुठंतरी व्यवस्थेत व्यवस्थापनेत काहीतरी माझी कमी असेल, कुठंतरी कमी पडलो असं म्हणून पराभव झाला. परंतु आज कार्यकर्त्या प्रेमामुळे मी निश्चित करतो पुन्हा अतिशय उत्साहाने नव्या जोशाने जनतेसमोर जायचं, आपली बाजू मांडायची, पुन्हा आपण कुठं कमी पडलो कारण मीमांसा शोधायची आणि नव्या जमान्यात काम सुरू करायचं या निर्णयापर्यंत येत होतो. काल कार्यकर्त्यांची अनेक मिटिंग बोलावली, त्या सगळ्यांच्या भावना, सगळ्यांचा आदर, दोन वेळेस कार्यकर्त्यांची चर्चा झाली. त्यामुळे आज सत्तेतला माजी आमदार जरी असलो, निश्चितपणे सांगतो, दहा वर्षाचा माझा अनुभव, नेतृत्व असलेला माझा परिचय, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो, सुधीरभाऊ असो, दादा असो, चंद्रदादा पाटील असो, भाजपचे जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्या सर्व नेतृत्व प्रदेशाध्यक्षांमध्ये बावनकुळे साहेब असो, अनेकदाची माझे मधुर संबंध आहे. कधी मी प्रसिद्धीच्या जोता फोटो किंवा फोटो टाकून पाठवला तर माझी कधी माझ्या प्रसिद्धीची आवड सवय नसल्यामुळे मी करू शकलो नाही. परंतु अनेकदाची तुम्हाला माहीत असेल, एखाद्या विधानसभेतली सीट मिळण्यासाठी अनेक जण प्रयत्न असतात, आमच्या पक्षात होते, परंतु मला तिकिटासाठी कधी मुंबईला दिल्लीला जावं लागलं नाही, कोणाच्या शिफारशीची आवश्यकता पडली नाही. यामुळं असतानाही मी अतिशय पहिल्या यादीमध्ये आपलं नाव येते ही इथल्या भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी माझ्यासाठी एक अभिमानाची बाब होती. पण आज विजय असतो तर निश्चितपणे या विधानसभेचं चित्र माझ्या मनात संकल्प होता. जेव्हा मला सांगितलं शाळेमध्ये बोललो तेव्हा जत्रामध्ये बोललो, तसं वणीचं जे नदी आहे निरुडा नदी, त्या नदीचं अतिशय सुंदर असं दोन्ही साईडनं तटरक्षक भिंत बांधून अतिशय फिरासाठी झाडं, सुंदर झाडं असेल, मार्बल गोटे लावून म्हणजे मुंबईच्या नरिमन पॉईंट सारखं जवळपास तीन चार किलोमीटरचं झरी बनवून त्यांचे जनता वणीची फिरायला मिळाली. हा माझा आपण मानस होता. त्यासाठी पंचवीस तिकीटचा आर्किटेक्ट तज्ञ लागलं, पूर्ण सांगितलं आपलं असंच करायचं आहे. त्यानंतर जवळपास चाळीस कोटीचं बजेट दिलं, तीस पस्तीस कोटी झालं असतं. नंतर तेवढे पैसे आणणं रस्ते बिस्ते नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीसांना बोलून नगरविकासच्या माध्यमातून तेवढे पैसे आणणं माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती. आतापर्यंत या शहरासाठी मी साठ सत्तर कोटी आणले, या पाच वर्षात वीस तीस कोटी सहज आणले असते. पुन्हा खरीदचा प्रश्न होता, परंतु ते झालं नाही. राजकारणात जर त्यांना अर्थ राहत नाही, पराभव पराभव असतो, किती मतांचा हमेशा पराभव असतो. म्हणून शेवटी हा माझा शेवट अंतिम निवडणूक होती. खरं तर इथून पुन्हा जोरात काम करून आज जरी मी माझा पराभव असला तर पुन्हा नव्या जोशानं नव्या दमानं निश्चितपणे जनतेसमोर जायचा माणूस आहे. त्यासाठी आपला सर्व पत्रकारांचं भविष्यात निश्चितपणे.